इतर ना-
काय वाईट काय नमो नाव दिलं तर मग योजनाला देऊ ना मान्यवरांचे नाव.
नाही, द्या की तुम्ही पण त्याच्याऐवजी
हे दिलं तर हे का नाही दिलं, हे दिलं तर हे का नाही दिलं, असं निगेटिव्ह विचारू नका हो. आज एवढं मोठं कर्तृत्व आहे माननीय मोदी साहेबांचं. मी आज शासनाचा प्रतिनिधी आहे, मंत्र्यांना असं कायदा हातात घेण्याची भाषा बोलता येत नाही, परंतु शासकीय कुठलंही उभं राहिलेलं काम तोडफोड करण्याचं दुर्दैवी प्रयत्न कुठल्याही घटकाने जरी केला तरी शासन हाताची गडी घालून केवळ बघत बसणार नाही.
त्याला लागूनच त्यांनी असं म्हटलं की किल्ल्यावर छत्रपतींचं सोडून दुसऱ्या कोणाचं नाव असायला नको पाहिजे. आणि दुस- अं, त्याला आणि दुसरा एक प्रश्न माझा असा आहे की तुम्ही संजय राऊतांचा उल्लेख केला, ज्यांनी छत्रपतीच्या गादीचा अपमान केला.
त्याचा खुलासा केला ना मी आता.
मला आठवतं त्याप्रमाणे तेव्हा आपणही त्यांच्यासोबत होता, मग तेव्हा का नाही निषेध?
मी बोललो होतो, तुम्ही काढा जुनी स्टेटमेंट माझी.
काय बोलले?
तुम्ही मग तुम्ही जरा माहिती घ्या ना. ज्यावेळी राऊत हे बोलले त्यावेळी पहिला प्रश्न विचारणारा मी आहे की छत्रपतींच्या गादीचा अपमान करणाऱ्या राऊतांना साताऱ्यात फिरकू देणार नाही आम्ही. तुम्ही काढा माझी जुनी स्टेटमेंट.
नमो नमो ऐवजी इतर पक्षाची पण नावं देत आहे.
म्हणजे तुमच्याकडे अपुरी माहिती आहे साहेब. माझी मी स्टेटमेंट स्वतः त्यावेळी पक्षात असताना दिलेला आहे.
पण त्यानंतरही त्यांच्यासोबत होतेच की
आम्ही होतो हा विषय वेगळा. मी जाहीर सांगितलं होतं साताऱ्यात पाय ठेवू देणार नाही, त्याच्यापर्यंत अजून त्याच्यानंतर साताऱ्यात संजय राऊत आलेले नाहीत.
कदाचित ते म्हणाले.
हा, त्यामुळं मी जे बोलतो ते जबाबदारीने बोलतो.
नमो ऐवजी इतर इतर ना-
काय वाईट काय नमो नाव दिलं तर मग
नाही, द्या की तुम्ही पण त्याच्याऐवजी समजा बाजीप्रभू देशपांडे, अ, इतर जे इतिहास पुरुष होते त्यांचे जर नावं जर त्या त्या किल्ल्यांवर.
हो, पण माननीय पंतप्रधानांचं नाव दिलं, इतर मान्यवरांची नावं देणं तेवढंच उचित आहे. आम्ही जरूर इतर कुठल्याही योजनाला देऊ ना मान्यवरांचे नाव. हे दिलं तर हे का नाही दिलं, हे दिलं तर हे का नाही दिलं, असं निगेटिव्ह विचारू नका हो. आज एवढं मोठं कर्तृत्व आहे माननीय मोदी साहेबांचं. आज संपूर्ण जगात महाराष्ट्राचं स्थान तिसऱ्या आर्थिक व्यवस्थेवरती, पहिल्या पाच आर्थिक व्यवस्थेवरती माननीय मोदी साहेबांनी नेऊन ठेवलेलं आहे. त्यामुळे एवढं चांगलं काम करणाऱ्या नेत्याचं जर एखाद्या चांगल्या योजनेला नाव दिलं तर त्याचं स्वागत केलं पाहिजे माध्यमांनी सुद्धा.
हे हे सगळं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या येणाऱ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केलं जातं असं वाटतं.
हे माझं परत स्पष्ट मत आहे. केवळ राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे साहेबांना मुंबई महानगरपालिकेचा मलिदा समोर दिसतोय. जे एकमेकांच्या कडे बघत नव्हते, एकमेकांच्या बरोबर एकमेकांच्या समोर कधी येत नव्हते, ते लोक दोघं दोन विरुद्ध बाजूची टोकं असणारी महानगरपालिकेतला मलिदा समोर दिसतोय मुंबईच्या. आम्ही दोघं भाऊ मुंबई महापालिकेचा मलिदा वाटून खाऊ या धोरणाप्रमाणे ते दोघं एकत्र आले तर त्याच्यासाठी हे चाललंय. पण मुंबईतली जनता अशा पद्धतीनं यांचा कुटील डाव कधीही यशस्वी होऊ देणार नाही. विकासाचं व्हिजन असणाऱ्या माननीय फडणवीस साहेब, माननीय शिंदे साहेब आणि माननीय अजितदादा यांच्याच नेतृत्वाखालच्या महायुतीचा महापौर मुंबईमध्ये एकशे एक टक्के बसेल.